maharashtra राज्य परिवहन विभागाची बस क्रमांक एम एच सात सी नऊ चार सात तीन येथील बस कंडक्टरने बसमध्ये नाबालिक मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेने आपल्या तक्रारीत सांगितले आहे की रविवारला त्यांची मुलगी भाची हे दोन मैत्रिणीसोबत रामटेकला आमदार महोत्सवात गेले होते. काल सोमवारला बसमध्ये बसून कन्हानला येत असताना कंडक्टरने मुलीसोबत चुकीची हरकत केली. बस कंडक्टरने आपल्या तक्रारीत सांगितले की काल दुपारी अकरा वाजून दहा मिनिटांनी बस रामटेक डेपोवरून Nagpur निघाली. तेव्हा कनफाडे आणि बालकोटे साहेबांनी फोन करून सांगितलं की एका मुलीची बॅग बसमध्ये राहिली आहे. मुलगी बसजवळ न आल्याने बस Nagpur निघाली. KANHAN तरसा चौकात प्रवाशी उतरवण्याकरिता बस थांबवली असता एका महिलेने व तिच्या साथीदारासोबत बसमध्ये चढून कंडक्टरचे कॉलर पकडून खिचले व गालावर दोन थोबाडीत लावूनही दिल्या आणि एका मुलाने कंडक्टरचा गणवेश फाडून हातबुक्क्याने मारहाण केली. काही लोकांनी बसच्या उजव्या बाजूचे काच फोडून पंधराशे रुपयाचे नुकसान केले. KANHAN पोलिसांनी बस कंडक्टरच्या तक्रारीवरून महिला आणि त्यांच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, परंतु हा खोटा गुन्हा आहे असे महिलेने दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलंय. सदर घटनेचा पुढील तपास KANHAN पोलीस करीत आहे.
आज तारसा रोडवर अ, घटना अशी घडली की रामटेक अ, बसस्टॉपवर माझ्या पोरी काल राम अ, आमदार महोत्सवमध्ये टुर्नामेंटमध्ये गेलेल्या होत्या आणि त्या तिथून अ, निघल्या आणि बसमध्ये अकरा वाजता बसल्या. बसल्याच्या नंतर त्या कंडायवरनी सरकारी अ, बस होती, अ, कर्मचारी सरकारी होता, त्यांनी अ, माझ्या भाचीला खाली ढकलले आणि अ, दरवाजा लावून चारही पोरीला हात त्यांचे ओढून अंदर खिचलं. त्याच्यानंतर त्या पोरी घाबरून मला फोन केला की मम्मी, आम्ही ह्या बसमध्ये आमचं कंडायवरनी हात पकडला आणि बसमध्ये ओढून घेतलं. तेव्हा मी त्या बसवाल्याला रोखण्यासाठी तारसा अ, कांद्रीमध्ये थांबली. कांद्रीमध्ये बसवाल्यांनी अ, बस थांबवलेली नाही. त्याच्यानंतर आम्ही तारसा रोड सा- तारसा चौकमध्ये त्या बसवाल्याच्या वेट करत होतो. तेव्हा मी पी आय साहेबांना, पी आय पाटील साहेब यांना मी चारदा कॉल केला की अस फोन उचला, म्हणजे फोन उचलण्यासाठी की बा बसवाल्यांनी असं असं बसा बसमध्ये नाबालिक मुलींसोबत अ, अत्याचार केलेला आहे. परंतु पी आय साहेबांनी माझा फोन उचललेला नाही. मी चारदा कॉ कॉल केले पण पी आय साहेबांनी माझा फोन उचललेला नाही. त्याच्यानंतर मी एकशे बारावर सुद्धा फोन केला, तेव्हासुद्धा तो फोन लागलेला नव्हता. त्याच्यामुळे तो जो कंडायवर त्यांनी बस थांबवली आणि माझा व्हिडिओ करत होता, तर मी व्हिडिओ करत आहे बा म्हणून त्याचा मोबाईल मी हिसकायला गेली तर त्यांनी माझा मनगट खूप जोरसे दाबून माझ्या जीवाची इजा झाली आणि मला लज्जित केले असं त्या कंडायवरनी केलं. तेवढं मग त्याच्यानंतर पब्लिकनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन पी आय साहेबांना सांगितलं. त्याच्यानंतर ती तिथे पोलीस आले. पोलीस आल्याच्या नंतर आम्ही बस ते अ, पोलीस स्टेशनमध्ये आणली आणि इथे अ, गुन्हा दाखल केला. तीनशे चौपन्न त्या कर्मचाऱ्यावर, सरकारी कर्मचारी तीनशे चौपन्न आणि बारा दाखल करण्यात आलं. त्याच्यानंतर एका सरकारी कर्मचाऱ्याने एका सरकारी कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी आमच्यावर, आम्ही निर्दोष असताना सुद्धा माझ्यावर तीनशे त्रेपन्न सरकारी कामात दखल केली बा म्हणून तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केला. परंतु असं काही नाही आहे, त्यांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. मी क्लेम पोलीस स्टेशनवर करत आहे. Kanhan police station P I Patil साहेब यांनी त्याचा त्याच्यावर त्याला दबावात आणून आणि त्याला हे सरकारी कर्मचारी आहे बा म्हणून त्या मदती करून त्यांनी माझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल केलेला आहे. हे खोटं आहे. माझ्याकडे प्रूफ आहे. माझ्या मोबाईलमध्ये साहेबांना कॉल केलेले सुद्धा आहे. मला न्याय मिळण्यात यावं एवढंच मी नम्र विनंती करते.
Maharashtra T V twenty four न्यूजकरिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.